विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज महापरिनिर्वाण दिन. त्यानिमित्त रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे आज आमचे कार्यकारिणी कार्यकर्ते इथे आलेले आहेत आणि त्यांच्या स्मृतीस आम्ही विनम्र अभिवादन करत आहोत. आज बाबासाहेबांनी आपल्याला एक मंत्र दिलेला आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. त्यानुसार आज आम्ही lokshahichevastraharan हे एक पुस्तक आज इथं प्रकाशित करत आहोत. आज आपण बघतोय, आज परिस्थिती काय झाली आहे की पैशाच्या जोरावर आज निवडणुका लढवल्या जातात, जिंकल्या जातात. त्यात सामान्य माणूस हा केंद्रबिंदू झाला पाहिजे, ते न होता आज पैशाच्या जोरावर निवडणुका लढवल्या जातात आणि त्या पद्धतीने आमदार खासदार निवडून येत आहेत. तर या पुस्तिकेचा उद्देश हेच आहे की लोकशाही सध्या काय चाललं आहे ते लोकांसमोर आणणं आणि त्यातून आपण पुढे कसं जाऊ शकतो याबद्दलची माहिती यात दिलेली आहे. प्रदीप मासाळ सर म्हणून याचे लेखक आहेत. तर आज आपण हे आज 6 डिसेंबर 2024 रोजी हे पुस्तक प्रदर्शित करीत आहोत. यासाठी आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि सर्वसामान्य बाबासाहेबांचे अनुयायी इथे मोठ्या मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. सगळ्यांची नावं मला घेता येणार नाही, पण विशाल कांबळे युवक अध्यक्ष यांचं आम्हाला मोठ्या प्रमाणात चांगलं योगदान आहे. आमचे तालुका अध्यक्ष प्रशांत उबाळे, श्रवण अप्पा, खरात साहेब, जगताप साहेब, आवाडे साहेब, रोहिणी माने, गाडे मॅडम, असं महिलांचं आम्हाला चांगलं सहकार्य मिळतं आहे. महिलांनी इथून पुढं इथलं राजकारण लीड केलं पाहिजे, त्यांनी पुढं आलं पाहिजे, ही सुद्धा आमची भावना आहे. या दृष्टिकोनातून आमचं हे पुस्तक आहे. तर मी सर्वांना पुन्हा एकदा बाबासाहेबांना विनम्र अभिवादन करतो आणि ही आमची छोटीशी पुष्पांजली त्यांना अर्पण करतो पुस्तकाच्या रूपाने. अशा पद्धतीने पुढे 10-12 पुस्तकं आम्ही करणार आहोत, त्यात जनतेचे प्रश्न मांडले जाणार आहेत. एवढं बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.